नमस्कार मित्रांनो, आज आपण या संत एकनाथ महाराजांच्या अ, स्पर्शाने पावन झालेली भूमी पैठण नगरीमध्ये आज आपण आहोत आणि आपण बघत आहात की या ठिकाणी बंजारा समाजाने हा महामोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि अनेक बांधव आपले या बा या समाज आपले या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. यांनी या या मोर्चामध्ये अशी एक मोठी घोषणा दिलेली आहे, तुम देखना आंखों से हम आएंगे लाखों से, ही या ठिकाणी यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि या ठिकाणी हजारोंच्या संख्येत किंवा लाखोंच्या संख्येत हा सगळा समुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे. मित्रांनो, चला तर आपण या बांधवांकडे जाऊयात आणि यांना विचारूयात की यांचे मुख्य मागण्या सरकारकडे काय आहेत आणि यांचे मुख्य प्रश्न काय आहेत. तर मित्र, मला तुम्ही सांगा की तुम्ही कुठून आलेला आहात अगोदर?
आम्ही निलजगाव, मी प्रवीण अंकुश जाधव, राहणार निलजगाव तांडा.
हां, बरं, तुम्ही निलजगाववरून आले आहेत. मला तुम्ही सांगा आता की बंजारा समाजाला एस टी आरक्षणाची गरज, आता तुम्ही तरुण वर्गातले आहात, पण तुम्हाला असं का वाटतंय की आपल्या या बंजारा समाजाला एस टीमधूनच आरक्षण मिळायला पाहिजे?
हो, कारण की आमचं आरक्षण एस टीमधूनच आहे. अ, महाराष्ट्र राज्यात ओ बी सीमध्ये आहे आम्ही, बाकी तेलंगणा अ, इतर राज्यात एस टीमध्येच आहे.
बरं बरोबर. मित्रांनो, जर आपण बघितलं तर बाहेरचे जर राज्य बघितले आपण, कर्नाटकसारखे, आंध्र प्रदेशसारखे जर या राज्यांमध्ये जर गेलो तर खऱ्या अर्थाने हा बंजारा समाज आहे त्याला दुसरा एक लमान हा शब्द देखील वापरला जातो. हा समाज तिकडे हा एस सीमध्ये देखील मोडलेला आहे. तर आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हा ओ बी सीमध्ये येतो. पण आता आणखी मी एक पुढला प्रश्न तुम्हाला विचारतो मी की बंजारा समाजाला खरंच न्याय मिळतोय का, तुम्हाला असं वाटतंय का?
खरंच अ, न्याय मि- मिळाला पाहिजे, मिळतोय म्हणजे आमची लढाई आहे, न्याय तर मिळूनच घेऊ आम्ही आणि मिळालाच पाहिजे.
आरक्षणाचं समाजाचं भविष्य कसं दिसेल? जर आरक्षण जर भेटलंच नाही तर आपल्या समाजाचं काय म्हणजे भविष्य कसं राहील?
नाही मग असं तर होऊच नाही शकणार, भेटणार नाहीच म्हणून आमचे प्रयत्न चालूच आहे, आमची लढाई कंटिन्यू चालूच राहणार आहे.
हां, बरं बरं बरं. आता सरकारच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
सरकारने आता चा भूमिका द्यायला पाहिजे. आमचा समाज.
बरं बरं, चालेल. यानंतर आता हा यातून मागण्या जर नाही झाल्या तर तुम्ही इथून पुढली तुमची भूमिका काय राहणार आहे आता?
आमचे आक्रोश मोर्चे चालूच राहणार.
बरं, अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघितलं आहे की तुमचं नाव काय सांगितलं?
माझं नाव प्रवीण अंकुश जाधव, राहणार निलजगाव तांडा.
आपले प्रवीण प्रवीण भाऊ यांनी या ठिकाणी आपल्यासोबत बाईट दिलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की समुदा समाजाच्या मुख्य मागण्या काय आहेत. चला तर आपण अधिक पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून जाणूनच घेऊ. अवश्य आपल्या चॅनलला नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब अँड लाईक करा आणि नक्की आपल्या समाज बांधवा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.